तर आता या डब्यामध्ये सर्व जे मसाले आपल्याला रोजच्या वापरात लागतात ना, तर ते भरून घेते. असा डबा असला म्हणजे बरं पडते आपल्याला, भाजी वगैरे बनवताना पटकन सोपं जाते. तर हे बघा, आता आपले लाल तिखट जास्त लागते आपल्याला, तर लाल तिखट 2 वाट्यांमध्ये काढून घेतलं. तर बघा, इथं मसाल्यांमध्ये सर्व मसाले काढून घेतले. लाल तिखट आहे 2 वाट्यांमध्ये, इथे गरम मसाला आणि ही जी वाटी रिकामी दिसत आहे यामध्ये मी जिरं काढणार आहे. इथे मोहरी काढून घेतली आणि धने पावडर, हळद असे सर्व मसाले जे आपल्या रोजच्या वापरात असतात ते मी इथं काढून घेतले. तर आता या डब्यामध्ये सर्व जे मसाले आपल्याला रोजच्या वापरात लागतात ना, तर ते भरून घेते.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर हा व्हिडिओ आहे गुरुवारी संध्याकाळचा. तर संध्याकाळी छानपैकी मग मी स्वयंपाक करायला घेतला, मसाले वगैरे छान काढून घेतले, सर्व गॅसच्या ओट्यावरचं आवरून घेतलं आणि भाजी बनवायला घेतली. तर आज बनवणार होती मी चुनवड्यांची भाजी. तर चुनवड्याची भाजी काळ्या वाटणाची बनवायची होती, सर्वांनाच आवडते. आणि सध्या तर भाजीपाल्याचा खूपच प्रॉब्लेम येत आहे, काय भाजीचं बनवायचं, नुसतं तेच ते भाजी पण खाऊन कंटाळा आलेला आहे. तर म्हटलं चला आज मसाल्याची चुनवड्याचीच भाजी बनवा म्हटलं, म्हणून आज चुनवड्यांची भाजी बनवायला घेतली. आणि मम्मीला उपवास पण होता, उपवासाच्या दिवशी थोडी रश्श्याची भाजीच पाहिजे, तर मग बनवायला घेतलेली आहे ती भाजी. आणि मस्तपैकी आपला मसाला तेलामध्ये छानपैकी परतून घेतला. त्यानंतर कच्चीच आपली धने पावडर वगैरे आहे ती टाकली, ती होऊ दिली तेलामध्ये छान परतून घेतली. आणि त्यानंतर आपलं बाकीचे मसाले टाकून घेतले, जसं की तिखट, मीठ वगैरे, हळद वगैरे सर्व जे आहे ते गरम मसाले.
तर इथे आता चुनवड्या बनवायसाठी मी इथे बेसन भिजवून घेतलं आहे. यामध्ये थोडेफार मसाले ॲड केले, मीठ वगैरे, तिखट, मीठ, हळद असं. आणि छानपैकी असं छान मस्त घट्टसर असं बेसन भिजवून घेतलं आहे. याच्या आपण चुनवड्या करणार आहोत. चला तर आपले मसाले सर्व मस्त परतून झाले. यामध्ये टाकणार आहे मी मसाल्याचं पाणी पॉट धुवून. आणि आपल्याला जितका रस्सा लागणार आहे पातळ वगैरे आणि वड्या वगैरे शिजायला, तर तेवढा आपण रस्सा पण बनवून घेऊ यामध्ये. हे बघा, अशा प्रकारे छान मस्त आपलं तयार झालं आहे. तर मी पाणी सोडून घेते आता किती लागणार आहे तेवढं.
मस्तपैकी आता हे पाणी छान उकळू देते आणि त्यानंतर मग यामध्ये आपण बेसनाच्या सोनवड्या सोडणार आहोत. तर मस्तपैकी आपलं पाणी छानपैकी उकळलेलं आहे आणि आता याच्यामध्ये वड्या सोडून घेते. बघा मी कशा पद्धतीने वड्या सोडते. अगदी गोल गोल आपण तेलात भजे सोडतो ना, त्याप्रमाणे अशा वड्या सोडून घ्यायच्या आहेत आपल्याला.
भाजी वगैरे सर्व बनवलं, पोळ्या वगैरे बनवून घेतल्या आणि स्वयंपाक झाल्यानंतर मग थोडा वेळ होता जेवायला. तर दुपारीच थोड्याशा अगोदरच मी लाडू वगैरे बनवले होते इथे, शेंगदाण्याचे, दालव्याचे, तिळाचे, मुरमुऱ्याचे असे 2-3 प्रकारचे लाडू बनवले होते. फक्त मी त्याचा व्हिडिओ काही घेतला नाही. तर मग ते लाडू बनवले आणि त्याला छान म्हटलं पॅकिंग वगैरे करावं म्हटलं आता. तर हे बघा, हे गव्हाचे मुरमुरे होते माझ्याकडे स्वामिनीसाठी आणलेले, तर त्याची पण मी पॅकिंग केलेली आहे इथे. कशी वाटली माझी पॅकिंगची पद्धत तुम्हाला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे आहे मस्तपैकी छान डेकोरेशनची आपली तयारी सुरू आहे. कसं आहे, डोहाळ्याची तयारी थोडीफार इकडे सुरू आहे, काही मावशीकडे सुरू आहे, अशी आमची तयारी सुरूच आहे थोडी थोडी. कसं आहे, भावजाईचा डोहाळं म्हटलं म्हणजे थोडा आपल्या याचाच विषय असतो, जरासा जीवाभावाचाच विषय आहे. तर मग म्हटलं आपणही थोडंफार तिच्या डोहाळ्यामध्ये काहीतरी वेगळं करावं म्हणून. तर माझी थोडीफार छोटी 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 जी डेकोरेशनची तयारी आहे ती माझी घरगुती पद्धतीने सुरू आहे इथून. आणि परत मी तिथे गावात गेल्यानंतर तुम्हाला दाखवणारच आहे की काय काय करणार आहोत आम्ही तिथे. तर हे बघा, हे किती छान तयार झालेलं आहे आपलं मस्तपैकी डेकोरेशन.
राम राम मंडळी.
तर त्यानंतर आता हा होता दुसऱ्या दिवसचा व्हिडिओ सकाळचा, म्हणजे शुक्रवारचा. तर सकाळी सकाळी छान तारक मंत्र वगैरे लावला होता टीव्हीमध्ये आणि माझी पूजा वगैरे आटोपलेली होती, जी रोजची नित्यपूजा आहे ते. त्यानंतर मग मी स्वयंपाक बनवायला घेतला. तर नाश्त्यामध्ये आज छानपैकी बरबटीची उसळ बनवली होती सुकी आणि भाजी बनवली होती, बटाट्याची भाजी बनवायला घेतली इथे, रस्सा भाजी. तर तुम्हाला गंज आता थोडा हे दिसत असेल खरकटा असं म्हणजे आजूबाजूला जळालेला, कारण त्यामध्ये मी आधी बरबटी शिजवून घेतली आणि ती कढईमध्ये फोडणी लावली. मग म्हटलं आणखी कशाला भांडे भरवत बसवा, म्हणून थोडं भांड्यांची बचत म्हणून मी इथे त्याच गंजामध्ये बटाट्याची भाजी बनवायला घेतलेली आहे. तर हे बघा, मस्तपैकी आपले बटाटे फोडणी घातले, मस्त साधेसुधे मसाले टाकून आणि त्यामध्ये पाणी टाकून थोडं जितका रस्सा पाहिजे तितकं टाकून घेतलं. एकदम साधी सिंपल भाजी बनवली होती, खूप छान झाली होती ही भाजी. आणि जितक्या आपण भाज्या साध्या बनवतो ना, त्या खूप छान टेस्टी होतात. आणि आधीचे लोक खूपच असे साध्या पद्धतीनेच भाज्या बनवायचे. आताच वेगवेगळ्या प्रकारचे जे मसाले निघाले आहे, तर आपण ते वापरतो. तर इथे माझं सुरू आहे आता भाजी, मसाले, नाश्ता, पोळ्या वगैरे. आपलं जे सकाळचं रुटीन आहे ते रोजचंच आपलं सुरू आहे. तर भाजी वगैरे झाली होती आणि पोळ्या पण बनवायला घेतल्या, कारण मम्मीचा टिफिन द्यायचा होता, मम्मीला नाश्ता, कारण 9लाच मम्मी 9, 9:30ला ऑफिसमध्ये जाते. आणि केदारचा पण जेवणाचा तयारी होती, त्याला पण नाश्ता जेवण वगैरे देणं. तर आज मी त्याला नाश्त्यामध्ये लवकर थोडी घाई गडबड होती म्हणून मी त्याला ओट्स बनवून दिले होते. आता तो नंतर शाळेत जायच्या आधी जेवण करणार. तर हे बघा, इथे आता माझ्याकडे रात्रीच्या चपात्या इतक्या शिल्लक होत्या, 5 ते 6 चपात्या शिल्लक होत्या. तर आम्ही काही वाया जाऊ देत नाही. त्यानंतर मग जेवायला जेव्हा बसतो ना, तेव्हा मी त्या गरम करून घेते ऐन जेवायला बसायच्या वेळेस. आणि मग आम्ही एक एक चपाती सर्वजण घेतो. तर अशा शिळ्या पोळ्या वगैरे असल्या म्हणजे वाया जात नाही. तर त्यानंतर मग मी आता पोळ्यांचा कपडा बदलून घेते. जो आदल्या दिवसचा कपडा आहे तो धुवायला टाकून देते आणि परत दुसरा धुतलेला पोळ्यासाठी घेते. तर इथं आता सर्वात अगोदर पोळी बनवायच्या आधी छोटे छोटे नैवेद्य बनवून घेते. रोजचंच माझं रुटीन आहे, 4-5 नैवेद्य बनवायचे, देवाचा, अन्नपूर्णेचा, स्वामी महाराजांचा, गाईचा, तुळशीचा, असे सर्व नैवेद्य बनवून घेते. आणि त्यानंतर मग पोळ्या करते. मग पोळ्या वगैरे झाल्या का मग आपलं टिफिन वगैरे पॅक करणं, जे आपलं नेहमीचं रुटीन आहे तेच. आणि कसं आहे, गृहिणींना प्रत्येकीला कामं आहे आणि कामाचा थकवा येतो, पण थकवा आल्यासारखं वाटू नये म्हणून आम्ही खूप एन्जॉय करून कामं करत असतो. मी तर खूप एन्जॉय करून कामं करते. तर आता बघा, तुम्हाला मध्ये मध्ये दिसतच असेल स्वामिनीची आमचे मधात मधात येणे जाणे. दिशा, आज दिशाला पण लेक्चरला जायला लेट व्हायचं, थोडं लेटच जाणार होती. तर मग ती पण मधामधात माझ्यासोबत किचनमध्ये येत होती आणि मध्ये मध्ये स्वामिनीला आणत होती. चालू होतं आमचं असंच. मी कंटाळा अजिबात कामाचा कंटाळा करत नाही, कारण मुलं सोबत असतात माझ्या, त्यांचं पण माझ्यासोबत छानपैकी गप्पा गोष्टी सुरू असतात. त्यानंतर मग मम्मीला पण म्हटलं तू आता हातानेच तुझा नाश्ता वगैरे घेऊन घे आणि मग मी बाकीचे कामं करते. तर तिला आता छानपैकी मस्त बरबटीची उसळ घेतलेली आहे मम्मीने, तिला मस्तपैकी चिवडा वगैरे देते. ती छान भेळ बनवून नाश्ता करून घेणार आणि ऑफिसला टिफिन घेऊन चालली जाणार. तर कसं आहे आता हे आपलं नाश्ता, जेवण, स्वयंपाक, धुणे भांडे काढणं हे आपलं प्रत्येकीचं काम आहे. पण यातूनसुद्धा मी माझे सर्व कामं करून स्वतःसाठी पण वेळ काढते बरं का. तर त्यानंतर मग आता मी इथे पूजा करायला घेतली. आज आहे शुक्रवार, वरदलक्ष्मी व्रत होतं. तर म्हटलं चला आपल्याकडे उपवास तर माझ्याच्यानं होत नाही, पण मी आज व्रत मात्र, पूजा मात्र पूर्ण करते. जे आपले व्रत वैकल्य असतात ना, ते आनंदाने करायची मला खूप आवड आहे. मला खूप आवडते देवपूजा वगैरे करायला आणि व्रत वैकल्य करायला. पण माझ्याकडून जेव्हा उपवास शक्य होतात तेव्हाच मी उपवास करते. तर छानपैकी आता इथे पूजेची मांडणी करून घेते मस्त आणि लक्ष्मी मातेची छानपैकी पूजा करते, वरद लक्ष्मी मातेची. बऱ्याच महिला ही पूजा करत असतील, तर त्यांनी पण मला कमेंटमध्ये सांगा की कोण कोण ही पूजा केलेली आहे. मी पण आता हे मोबाईलवर बघूनच केलेली आहे. इतकी तर मला या व्रताबद्दल माहिती नव्हती, पण आता गेल्या 3-4 वर्षात जेव्हा आपण पाहत आहो मोबाईल, यूट्यूब वगैरे पाहतो, तेव्हापासून ह्या सर्व पूजा वगैरे करायला लागलो बऱ्याचशा. आणि जे आपल्याला माहीत आहे, जे आपल्या घरात पूर्वीपासून चालत आलेले आहेत, त्या पण आपण करतो. तर मग इथे पूजा वगैरे झाली. त्यानंतर तर शेवटी म्हटलं चला आता बाजूनी पाटाच्या रांगोळी वगैरे काढून घ्या मस्तपैकी. कथा वाचली देवीची आणि त्यानंतर श्री सूक्त वगैरे सर्व यांचं पठण केलं. सर्व नित्यसेवा आटोपून घेतली. ही झाली माझी आजची छानपैकी देवपूजा. आणि सर्व आटोपून मग मार्केटमध्ये गेली. छानपैकी अमरावतीमध्ये सेल लागलेला आहे, किलोच्या भावात इथे कपडे मिळत आहे म्हणे. तर मग म्हटलं चला आपणही थोडासा फेरफटका मारून यावा. आम्ही बरेचसे कपडे बघितले आणि थोडेफार घेतलेसुद्धा, ते पण तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायलाच मिळतील. तर भरपूर अशी गर्दी होती सेलमध्ये.
हां, पडदे.
पण हे एकाच किलोचा एकच होते.
हा हो, एका किलोत एकच पडदा बस.
हा. आम्ही त्या मॉलमधून, त्या सेलमधून निघालो आहे. एवढी गर्दी आहे तिथं.
बापरे, खूप थकल्यासारखं झालं. गरमी भयानक आहे काही. त्यानंतर मग मार्केटमध्ये आम्हाला ज्या राख्या वगैरे बाकी होत्या त्या घेतल्या आणि खूप थकलो होतो थोडासा. दोघींनी मिळून छानपैकी नाश्ता केला. घरी आली, स्वयंपाक आटोपला आणि हे बघा आणखी आपली डेकोरेशनची तयारी सुरूच आहे.